i आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून मिरज शहरात पथसंचलन आणि दंगल नियंत्रण प्रात्यक्षिक संपन्न आगामी रमजान गुढीपाडवा छत्रपती संभाजी महाराज बालदिन मास आणि बाबा बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरात पोलीस प्रशासनाकडून पथसंचलन पार पाडण्यात आले या पथसंचलनामध्ये दंगल नियंत्रण पथकाकडून मिरजेतील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी प्रात्यक्षिक घेण्यात आले सदरच्या पथसंचलनामध्ये मिरज शहर पोलीस आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज ग्रामीण पोलीस ठाणे आणि कुपवाड या पोलीस ठाणेमधील अधिकारी व कर्मचारी तसेच दंगल नियंत्रण पदक सहभागी झाले होते विभाग विभागात कायदा व सुविस्थेच्या दृष्टीने नागरिकांनी सोशल मीडियावर कोणत्याही स्वरूपाची पोस्ट अथवा कोणत्याही अपार विश्वास ठेवू नये असे आवाहन सुद्धा शहर ठाण्याचे निरीक्षक किरण रासकर यांनी केले आहे सदरचे पथसंचलन मिरज शहर पोलीस ठाणे ते महाराणा प्रताप चौक सराब कट्टामार्गे गणेश तलाव छत्रपती शिवाजी महाराज परिसर ते ब्राह्मणपुरे आणि मिरज शहर पोलीस ठाणे असा मोठा रूट मार्च पोलीस प्रशासनाकडून येणार सदरचा रूट मार्च पोलिस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलिस अधीक्षक रितू खोरकर विभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांच्या माझ्याने आला नमस्कार मी किरण रासकर पोलीस निरीक्षक मिरज शहर पोलीस ठाणे सांगली सांगली पोलीस अधीक्षक श्री संदीप गुगेसर माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर मॅडम माननीय उपयोग पोलीस अधिकारी श्री पनिल गिल, प्रनिल गि प्रनिल सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आज रोजी आगामी येणारे सण रमजान ईद गुढीपाडवा छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास तसेच आंबेडकर जयंती या पार्श्वभूमीवर मिरज शहरामध्ये दंगल काबू योजनेचे आयोजन करण्यात आलेले होते तसेच सदर्शी दंगल काबू योजना रा महाराणा प्रताप चौक मिरज या ठिकाणी मार्केट एरियामध्ये राबवण्यात आलेली आहे तसेच त्या पूर्ण मिरज शहर परिसरामध्ये आम्ही पथसंचलनसुद्धा करण्यात आलेले आहे या प या काबू योजनेकरता पोलीस मुख्यालयातील आर सी बी पथक तसेच मिरज विभागातील महात्मा गांधी पोलीस ठाणे मिरज ग्रामीण पोलीस ठाणे एम आय डी सी पोलीस ठाणे तसेच मिरज शहर पोलीस ठाण्याकेल सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे तरी नागरिकांना याद्वारे आम्ही विनंती आवाहन करत आहो की आत्ता जे कोणत्याही अफवांवर तसेच धार्मिक तेढ निर्माण करणारे कोणत्याही पोस्ट या सोशल मीडियावर पोस्ट करू नये तसेच कोणत्याही अफवांवर ती विश्वास ठेवू नये धन्यवाद